पाचशे रुपये घेते पण पाचशे वाटत झालेले.
चालू आहे बघायचं आहे? होय, चालू आहे का?
ओढ बाहेर ओढ.
ए बाहेर वर, बाहेर वर.
ते नाही रे. इका ना इकायचे पहिले ते. ए उभं राहू दे रे, उभं राहू दे. इथं धरा, इथं धरा. एवढं काम नाही चुकवायला नाही. ए बस, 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 ए, नको धरू. पडन एखादं रे. उभं राहू दे रे.
चालताय
ए दमन चालले तरी आमचे ते बघा ना. बापरे. ए ए बैल आत चल करा. ए दाबून धर, दाबून धर, बस राहून द्या. तुम्ही याचे करू, याचे ते राहून द्या. इकडे दाजी तुम्ही इकडे येतोच राहून दे. हा राहत असतो सर मागे इकडे सर, इकडे तोंड कर.
हं?
हो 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 क्वालिटी बघा हो दाजी,
काय
वस्तू बघून घ्या. दोन रुपये जादा कमी होऊन द्या, पण जिथली तिथं माल आहे. घ्या मोकळ्या मनाने घ्या.
पळ
काय दिना आता तो आहे जीवन, काय आम्ही म्हणतो ना का तो कमवून दिले म्हणून. काय आला तरी आम्हाला हातबोट घाललोय होय.
हं?
तुला सगळं माहिती आहे ना,
अहो हे खर्च आहे रे
सगळ्याला खर्च आहे बरोबर आहे, पण नाही ना. राम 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 हे
हा आहे की नाही हे खर्च आहे इथं पडत आहे का नाही सांगा मग.
पडू दे, पण त्या रुपयाला कोण देतोय?
कुठं झालं सांगा ना तुम्ही. काय व्हायचं व्हायला पाहिजे ना हो.
वस्तू बघा, वस्तू बघा होणार आहे. हे हे बघायला नाही तीन बार आपल्याला कुठे गेले तरी होय.
आता काय
क्वालिटी जिथली तिथे आहे सगळं.
फिक्स सांगा म्हणलो ना.
नियमातलं मागा तुम्ही. आम्ही नियम चुकून इतकं नियम चुकून म्हणले नाही सौदा होत.
चला बरोबर नाव नको नमतं काय.
हा नाही तर घ्या इमानदारी तिथं बी नाही आम्हाला.
चल.
तर मंडळी बघा, ह्या बैलाचा व्यवहार चालू आहे.
हां
बघू आपण काय किंमत होती काय नाही.
अलीकडच्या अंगात मी तुम्हाला एक घ्या तुम्ही मोकळ्या मनाने घ्या, नाही तर खरंच नाही. ही वस्तू बघून घ्या ना. ए, पळून दाटू नका. शेंबी बघ, पड शेंबी. वस्तू बघा, वस्तू बघून घ्या, मोकार घेऊ नका. तुम्हाला आहे ना राईट जिथली तिथं काम आहे बाई.
हो मग घेऊ वर
हो शेठ,
बोला ना,
काही नका करू, काही नाही.
बोला तुम्ही घ्या, हे उरकून घ्या तुम्ही इमानदारीनं.
तुम्ही ठेपा द्या हो.
दुसऱ्याचा भाव नाही, दुसऱ्याचा भाव नाही सांगितलं तुम्हाला.
नाही अरे इमानदार ठेपा द्या, द्या ठेपा द्या. नाही हा तेच करत बसायचं का मग ते गलत नाही मागे मग इथं मग मग नाही बरं जाऊन दे, बरं करायचं की जावा इथं.
मग मोकार नाही ना, मोकार बोलला ते मा गलत कोणी मागन, कोण मागन? हे आरला नाही, हे आरला नाही, कुठे गेलं तरी. हा
हा
बस होईल का?
बरं ते जाऊन ते सगळं द्या सोडून राम पार ते काही असू करा नका करू व्यवहार करायचा का मग द्या शेठ. मग इकाच्या सामन्याला बी नाही, सामन्याला नाही, मोकळ्या मनानं ते.
हे मोकळ्या मनान घ्या. सामनेवाल्याला बी इकले पाहिजे, सामनेवाल्याला इकले पाहिजे.
हा ते नाही कुराट नाही आहे, पण मग गलत नाही मागायचे त्या त्या समोर आम्हाला विचार करा.
सुतीला सुतीला एक रुपयाने खुरा टिकलं तर मला घेऊ बोलू नका. घ्या समोर विचार करूनच घ्या, विचार करा.
मग आता हे भाडं हे गोरे कुठं पडवले विचार करून दे.
हे हे इथं असू द्या ना गोरे, हे बघायला नाही वस्तू तीन तीन बार तुम्हाला कुठे गेले तुम्ही.
आणि कोल्ड का ते गोरे उडी मारून इथं इथं जाईल गोरे.
हा नाही इकत तिथं, या या इकडे इकडे तुमच्याकडे एक रुपयाने खुरा टिकले तर मग बोला.
नाही नाही इकत, नाही इकत. कोणता कोणता दर लागत आहे?
कोणते बी लागणार आहेत, कोणते बी लागणार आहेत.
कोणता कोणत्या हिशोबाने हे दर लागेल या गोऱ्याला?
पाहुणे ज्यांना काय पैसे राहिले तर राहून द्या.
द्या द्या
राहू द्या ना, राहू द्या ना.
द्या द्या, कमी नाही माहिती.
वस्तू या दो वस्तू बघून घ्या.
जाऊन दे, काय पटलं तर जाऊन दे, नाही काय म्हणते जास्त बा ते ते असे तर मन मोकळे मनानं सकाळी सकाळी शिवायला पाहिजे, शिवा लागेल सकाळ.
इमानदारी कसं मोकळ्या मनाने सकाळी सकाळ तुम्ही शिवा घ्या. सकाळ सकाळ मोकळ्या म्हणे आम्ही तुम्हाला मोकार सांगत नाही पैसे.
घे नोटी
सकाळ सकाळ लय मोकार बोलत नाही. घेतोय इमानदारी नाही.
बाबा रामपाऱ्यामध्ये बोलू तर हा धरा.
रामपाऱ्यात रामपाऱ्यात घ्या, रामपाऱ्यात सकाळच्या रामपाऱ्यात घ्या.
हा चला चल जाऊ दे, द्या द्या, नका काय बोलू, काय याच्यात व्यवहार नाही ठेवला.
नाही तर घ्या, नाही ना, नाही तर नाही तर घ्यायला इमानदारी नाही, खोटं नाही बोला.
नाही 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 नका बोलू, द्या
नाही हे घ्या. हे संतोषीने आम्ही तुम तुम्हाला पाहिला बाजार आहे, तुम्हाला मिळाले पाहिजे दोन रुपये तरच घ्या.
द्या. पहिलाच बाजार आमचा बी आता सुटलं माहिती द्या.
आणि गरीब जुपणी जापणी जिजली तिथे रडरडीचं बैल नाही ते.
हा द्या. मग हे नका सांगू तुम्ही द्यायचंच हे नका सांगू, हे नका सांगू, हे नाही होत.
हा नाही होत, नाही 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 नाही. मग नाही तुम्हाला मग मोकार बोलण्यात मजा मजा नाही, मोकार बोलण्यात मजा नाही.
तुमचं ध्यान आम्हाला माहिती कुठे येऊ राहिलं. हा मला ध्यान कळलं पण नाही आम्हाला बी विकायचे. द्या द्या फक्त मोकळ्या मनान द्या तुम्ही सक सकाळी द्या द्या शेठ द्या, नका बोलू काही.
घ्या घ्या मोकळ्या मनान घ्या, घ्या. हे वस्तू बघा तुम्ही, वस्तू डावी नाहीये. हा वस्तू डावी नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही ना रडरड करून घेऊच नका. मोकळ्या मनान घ्या.
द्या शेठ द्या. करा नवनाथ तुला हा
जवळ घ्या, दममानी वाडा, दममानी दमन जाऊन बस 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 बस. आन संतोषीने घ्या. नाही नाही बोलणार बोलणार तुम्ही तुम्ही कवर अलीकडे अलीकडे बोलले जरा काम तुमचं अलीकडे
मग ठेपा द्या. नाही बोल नाही आता ठेपा देऊ ना. नाही काय बोल बोला नाही मग बाहेर तर नाही यावा. काय बोलल्यात माझ्या नाही द्यायला पाहिजे मोकळ्या मनानं.
मोकळ्या मनान घ्या. हे हजार पाच साठी तुम्ही नासून नासून जाऊ नका.
काय करायचं आम्ही तिकडं?
हा हा काय अडचण नाही, झोपल्यावर द्या. बांधा पलीकडे.